Rahaupdatenews.
Chalisgaon विद्यार्थिनींची सुरक्षा या विषयावर सध्या सर्वच पालक चिंतेत असून शाळेत जाणाऱ्या आपल्या मुलींची चांगल्या प्रकारे सुरक्षा व्हावी, काळजी घेतली जावी हा विषय आता सर्वत्र चर्चेचा असतानाच यावर जागृती व्हावी म्हणून चाळीसगाव येथे तात्यासाहेब सामंत माध्यमिक विद्यालय गुरुकुल शाळामधील विद्यार्थी व विद्यार्थिनी बरोबर हितगुज साधण्यासाठी चाळीसगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर मुटेकर यांनी शिक्षक, सामाजिक संघटना यांच्या प्रतिनिधींना बरोबर घेऊन संवादाचे आयोजन केले होते. यात विद्यार्थिनींनी आपल्या सभोवताली असणाऱ्या लोकांना ओळखावे, आपली सुरक्षा स्वतः कशी करता येईल यासाठी भक्कम व्हावे व गुड टच व बॅड टच ओळखून आपल्या पालकांशी या विषयावर मनमोकळेपणे बोलावे. विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे महत्त्व सांगितले, तसेच व्यसनमुक्तीबाबत माहिती देऊन त्याचे होणारे परिणाम याबाबत माहिती देऊन मुलींच्या व मुलांच्या सुरक्षिततेबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर मुटेकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी डॉक्टर देशमुख व डॉक्टर मुकुंद करंबेकर यांनी मुलींच्या वाढत्या वयाबरोबर होणारे बदल व आरोग्य या विषयावर मार्गदर्शन केले. तात्यासाहेब सामंत माध्यमिक विद्यालय गुरुकुल शाळा ट्रस्टी व सचिव डॉक्टर हरीश दवे यांनी या उपक्रमाचं कौतुक करत असताना शाळा प्रशासन व शिक्षक वृंद विद्यार्थिनींच्या सुरक्षेच्या विषयावर होत असलेल्या उपक्रमात संपूर्णपणे सहकार्य करेल असे आश्वासन दिले. यावेळी इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी पर्यंतच्या सहाशे विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री देशपांडे सर यांनी केले. या उपक्रमातून विद्यार्थी व विद्यार्थिनी स्वतःची काळजी घेतील व त्यांच्यामध्ये जागृती होईल ही अपेक्षा करण्यात येत आहे. Bureau report Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.